नमस्कार मंडळी, आपल्या हिंदू धर्मामध्ये मार्गशीर्ष महिन्याला विशेष महत्त्व आहे. ज्याप्रमाणे श्रावण महिना हा भगवान शंकरांना समर्पित आहे, अधिक मास हा भगवान विष्णूंना समर्पित आहे, त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना हा माता लक्ष्मीला समर्पित आहे. या मार्गशीर्ष महिन्यात माता लक्ष्मीची पूजा गुरुवारी अगदी थाटामाटात केली जाते. त्याचबरोबर काही ठिकाणी भगवान विष्णूची देखील पूजा या गुरुवारी केली जाते. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी उपवास करत असताना, गुरुवार व्रत करत असताना एक फळ चुकूनही खाऊ नये. हे फळ खाल्ल्याने आपण केलेल्या व्रताचे, केलेल्या पूजेचे आपल्याला फळ मिळणार नाही. त्या उलट लक्ष्मी माता आपल्यावरती नाराज होऊन आपल्या घरात निघून जाऊ शकते. आणि त्यासाठी आपल्याला मी जे हे फळ सांगणार आहे तर हे फळ चुकूनही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी खायचे नाही. आता हे कोणतं फळ आहे, हे या मार्गशीर्ष महिन्यात खायचं नाही, ही माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आणि जर तुम्हालाही माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद तुमच्यावरती आणि तुमच्या कुटुंबावरती सदैव राहावा असे वाटत असेल तर कमेंटमध्ये जय महालक्ष्मी असे नक्की लिहा. श्री महालक्ष्मीची अनेक नावं, अनेक रूपं आपल्याला पाहायला मिळतात. पार्वती, सिंधू, कन्या, महालक्ष्मी, लक्ष्मी, राजलक्ष्मी, गृहलक्ष्मी, सावित्री, राधिका, रासे, शौरी, चंद्रा, गिरिजा, पद्मा, मालती, सुशीला अशा विविध नावाने ही महालक्ष्मी ओळखली जाते. असं म्हणतात की जो कोणी या मार्गशीर्ष महिन्यात उपवास करून माता लक्ष्मीची विधिवत पूजा करतो त्यांच्या संपूर्ण कुटुंबावर माता लक्ष्मीची कृपा राहते. तिच्या कृपेने त्यांचं घर नेहमी धनधान्य सुखाने भरलेलं राहतं. त्यांच्या घराची भरभराट होते. लक्ष्मी मातेचा त्यांच्या घरामध्ये नेहमी वास राहतो आणि यासाठी हे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार व्रत केलं जातं. मार्गशीर्ष महिन्यातील पहिला गुरुवारी या व्रताची सुरुवात केली जाते. हे व्रत स्त्रिया आणि कुमारिका करत असतात. पहिल्या गुरुवारी या व्रताची सुरुवात होते आणि शेवटच्या गुरुवारी या व्रताचं उद्यापन केलं जातं. तसेच या दिवशी भगवान विष्णू देखील उपासना व्रत हे केलं जातं. यामुळे शंखपूजेला विशेष महत्त्व आहे. अनेक ठिकाणी महिला बुधवारी रात्री घराची साफसफाई करून रांगोळी काढून माता लक्ष्मीच्या आगमनाची वाट पाहत असतात. गुरुवारी सकाळी ब्रह्ममुहूर्तावरती सूर्योदयापूर्वी आवळा फळ, पंचमेवा, शिरा प्रसाद म्हणून अर्पण केला जातो. शास्त्रानुसार माता लक्ष्मीची पूजा केली जाते. आपण जो उपवास करणार आहोत तर त्या उपवासाचा संकल्प केला जातो. त्यानंतर या दिवशी दिवे देखील दान केले जातात. मग दिवसभर उपवास करून संध्याकाळी तिन्ही सांजेला त्या लक्ष्मी मातेच्या व्रताची कथा वाचली जाते, आरती केली जाते आणि हा उपवास सोडला जातो. मार्गशीर्ष महिना हा आपल्या हिंदू धर्मामधील सर्वात पवित्र महिना मानला जातो. या महिन्यामध्ये लक्ष्मी मातेची आपल्यावरती कृपा राहावी, आपल्या घराची भरभराट व्हावी, आपलं घर हे नेहमी धनधान्याने भरावं यासाठी अनेक सेवा, अनेक उपाय, अनेक व्रत केले जातात, उपवास केले जातात. आणि म्हणून या मार्गशीर्ष महिन्यामध्ये मांसाहार करण्यास आपल्या शास्त्रात मनाई केलेली आहे. या महिन्यामध्ये कोणत्याही प्रकारचा मांसाहार आपल्या घरामध्ये करायचा नाही किंवा घराबाहेर जाऊन देखील करायचा नाही.
आता याविषयीची संपूर्ण माहिती आपण यापूर्वी देखील जाणून घेतलेली आहे. त्याचबरोबर या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी कोणत्याही तामसिक पदार्थांचे सेवन करायचे नाही. जो व्यक्ती व्रत करत आहे किंवा जो व्यक्ती व्रत करत नाही परंतु लक्ष्मी मातेची अगदी मनोभावे सेवा करत आहे, व्रत करत आहे, तर त्या व्यक्तीने देखील या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी तामसिक पदार्थांचे सेवन हे करायचे नाही. कोणताही तामसिक पदार्थ खायचा नाही. आता तामसिक पदार्थ म्हणजे काय, तर कांदा लसूण. कांदा लसूण या गुरुवारी चुकूनही खायचा नाही. तुम्ही या गुरुवारचा उपवासाला उपवास सोडत असताना आपण जे जेवण बनवत आहोत उपवासाचा, तर त्यामध्ये गोडाधोडाचा समावेश करायचा आहे. गोडाधोडाचं जेवण बनवायचं आहे, पण कांदा लसूण घालून कोणतीही भाजी, कोणताही पदार्थ आपल्याला बनवायचा नाही आणि या दिवशी खायचा देखील नाही. आता आपल्या सर्वांना माहिती आहे की मार्गशीर्ष महिन्यामध्ये मांसाहार करण्यास आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये मनाई केलेली आहे. परंतु जरी चुकून जरी कोणी कोणी घराच्या बाहेर जाऊन जरी हा मांसाहार केला, नॉनव्हेज जर खाल्लं, तर घरातील जो व्यक्ती मनोभावे पूजा व्रत करत आहे तर त्याने केलेल्या व्रताचे त्याला फळ मिळणार नाही आणि उलट लक्ष्मी माता नाराज होऊन घरातून निघून जाईल. घरावर संकट येण्याची देखील शक्यता आहे. घरावर गरिबी, दारिद्र्य येण्याची शक्यता आहे आणि त्यासाठी घरातील प्रत्येक व्यक्तीने हे नियम अवश्य पाळायचे आहेत. काहीही झालं तरी मार्गशीर्ष महिन्यातील महिन्यात एकही दिवस नॉनव्हेज किंवा मांसाहार करायचा नाही. त्याचबरोबर मी जो पदार्थ सांगितले आहे तामसिक पदार्थ, जो गुरुवारचं व्रत करत असताना जरी व्रत करत असाल किंवा व्रत करत नसाल तरी देखील आपल्याला हे जे तामसिक पदार्थ आहेत कांदा लसूण, तर ते खायचे नाहीत. त्याचबरोबर अजून एक अतिशय महत्त्वाची वस्तू जी या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी उपवास करत असताना आपण जे पदार्थ बनवत असतो, उपवास सोडण्याचे पदार्थ खात असतो, तर त्यामध्ये चुकूनही या वस्तूंचा वापर आपल्याला करायचा नाही. ते म्हणजे आपल्या घरातील मसाल्याचे डब्यामध्ये असणारे पदार्थ म्हणजे जो जिरे, आपण प्रत्येक भाजीमध्ये या जिऱ्याचा वापर हा करत असतो. तुम्ही चुकूनही या जिऱ्याचा वापर आपल्या उपवास सोडण्याच्या वेळी करायचा नाही. चुकूनही तुम्ही याचा जर वापर केला तर तुम्ही कितीही मनोभावे, कितीही मनापासून गुरुवारचं व्रत केलं, पूजा केली, आराधना केली देवीला, देवी माता तुमच्यावर प्रसन्न होणार नाही. तुम्ही केलेल्या व्रताचे तुम्हाला पुण्य फळ प्राप्त होणार नाही आणि या उलट लक्ष्मी माता नाराज होऊन तुमच्या घरातून निघून जाण्याची जास्त शक्यता आहे. त्यासाठी आपल्याला ही चूक टाळायची आहे. या दिवशी जिरा, कांदा आणि लसूण हे जे तीन पदार्थ आहेत, तीन वस्तू आहेत, तर त्या आपल्याला खायच्या नाहीत, टाळायच्या आहेत. तुम्ही इतर कोणत्याही वस्तू वापरून तुम्ही हे उपवासाचे पदार्थ बनवू शकता, परंतु कांदा, लसूण आणि जिरा या तीन वस्तू चुकूनही तुमच्या कोणत्याही पदार्थामध्ये तुम्ही वापर करायचा नाही. तसेच या मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी तुम्ही अनेक प्रकारची फळं खाऊ शकता, उपवासाचे पदार्थ खाऊ शकता, परंतु तेलकट आणि मसालेदार पदार्थ खायचे टाळायचे आहेत. आता तुम्ही या मार्गशीर्ष महिन्यातील कोणतेही फळ तुमची इच्छा खाऊ शकता, परंतु एक असं फळ आहे जे फळ आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये उपवासाच्या दिवशी खाण्यास मनाई केलेली आहे आणि हे फळ तुम्ही या गुरुवारी उपवास करत असताना चुकूनही खायचे नाही, ते म्हणजे फणस. या फणसा फणसाय हे जरी फळ असेल तरी देखील आपण हिंदू धर्मशास्त्रामध्ये फणस उपवासाच्या दिवशी खायला मनाई केलेली आहे. फणसाची कोणतीही भाजी असू द्या, कोणताही पदार्थ असू द्या किंवा हा फणस आपण उपवासाची चुकूनही उपवासाच्या दिवशी चुकूनही खायचा नाही. तर हा जर तुम्ही फणस उपवासाच्या दिवशी खाल्ला तर तुम्ही केलेल्या व्रताचे, पूजेचे तुम्हाला पुण्य प्राप्त होणार नाही आणि तुम्ही केलेले व्रत वाया जाणार आहे आणि लक्ष्मी माता देखील आपल्यावरती नाराज होणार आहे. लक्ष्मी माता आपल्या घरातून काढता पाय घेईल आणि यामुळे आपल्या घरामध्ये दारिद्र्य, गरिबी संकट येण्याची दाट शक्यता आहे. त्यासाठी आपल्या हिंदू धर्मशास्त्रामध्ये सांगितल्याप्रमाणे आपण काहीही झालं तरी चुकूनही उपवासाचे आपण उपवासाच्या दिवशी फणसाचे पदार्थ खायचे नाहीत. चुकूनही फणस खायचा नाही किंवा फणसापासून बनवलेली कोणतीही भाजी, कोणताही पदार्थ खायचा नाही. गुरुवार सोडून इतर कोणत्याही दिवशी तुम्ही हा फणस खाऊ शकता, परंतु गुरुवारच्या दिवशी फणस खायचा टाळायचा आहे. तुम्ही इतर कोणताही पदार्थ, कोणतेही पेय उपवासाचे चालणारे फणसापासून बनले असेल तर ते तुम्ही खाऊ नका, परंतु फणस चुकूनही आपल्याला या दिवशी खायचा नाही. जो व्यक्ती व्रत करत आहे तर त्या व्यक्तीने खायचं नाही, परंतु जी व्यक्ती हे व्रत करत नाही परंतु मनोभावे लक्ष्मी मातेची सेवा करत आहे, काही उपाय करत आहे, तर त्या व्यक्तीने देखील हा फणस खायचा या दिवशी टाळायचा आहे. तर हा फणस आणि त्याचबरोबर मी जे सांगितलेले पदार्थ आहेत म्हणजेच तामसिक पदार्थ, जिरे आणि मांसाहार चुकूनही मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी किंवा या महिन्यामध्ये आपण खायचे नाहीत. मद्य हे देखील सेवन या महिन्यामध्ये चुकूनही करायचे नाही. या जर गोष्टी तुम्ही जर टाळल्या तर लक्ष्मी मातेचा तुमच्यावरती आणि तुमच्या संपूर्ण कुटुंबावरती कृपा आशीर्वाद राहणार आहे. लक्ष्मी मातेच्या कृपेने तुमच्या घराची भरभराट होणार आहे. तुमचं घर हे नेहमी धनधान्याने भरणार आहे आणि तुम्ही केलेल्या पूजेचे, केलेल्या व्रताचे तुम्हाला पुण्यफळ प्राप्त होणार आहे. लक्ष्मी मातेच्या कृपेने तुमच्या घरामध्ये नेहमी सुख समृद्धी येणार आहे. घरामध्ये नेहमी आनंद राहणार आहे. आणि यासाठी मी जे तुम्हाला सांगितलेले पदार्थ आहेत किंवा हे मी जे सांगितलेले फळ आहे फणस, तरी हे पदार्थ आणि फणसापासून बनवलेले पदार्थ गुरुवारच्या उपवासामध्ये खायचे टाळायचे आहे. तर तुम्ही केलेल्या व्रताचे तुम्हाला पुण्यफळ प्राप्त होऊ शकते आणि लक्ष्मी मातेचा नेहमी तुमच्या घरामध्ये वास राहील. यासाठी आपल्याला या चुका अवश्य टाळायच्या आहेत. तर अशा प्रकारे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवारी किंवा संपूर्ण महिना हे जे सांगितलेले पदार्थ आणि मांसाहार, तामसिक पदार्थ तसेच जिरे आणि व्यसनाचे व्यसन जे करत असतात तर त्यासाठी लागणाऱ्या वस्तू म्हणजे सिगारेट, तंबाखू, दारू हे सर्व टाळायचे आहे. त्याचबरोबर मी जे सांगितलेले फळ आहे फणस, तर हे सुद्धा आपल्याला टाळायचे आहे. आपण लक्ष्मी मातेची अगदी मनोभावे पूजा करायची आहे, व्रत करायचे आहे, लक्ष्मी मातेची अनेक सेवा करायच्या आहेत. हे सर्व जर आपण अगदी मनोभावे मनापासून जर केलं तर लक्ष्मी माता नक्की आपल्या व्रत आपल्यावरती प्रसन्न होणार आहे आणि तिचा कृपा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे आणि लक्ष्मी मातेच्या कृपेने आपल्या घराची भरभराट होणार आहे. आपले घर धन धान्याने भरणार आहे. संपूर्ण कुटुंबावरती आपल्या लक्ष्मी मातेचा वरद हस्त हा राहणार आहे. आणि यासाठी आपल्याला या सर्व चुका ज्या आहेत तर त्या टाळायच्या आहेत. तर हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओची माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा. तसेच आपण सर्वांनी हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय महालक्ष्मी.